वरीचा भात झाला, आता जरा हलवून घ्यायचा हो, खाली लागलाय मग.
घ्यायचं आता खाऊ नाही ना.
हा, आता खाऊन घ्यायचा.
हम्म.
आता रताळ्याची काप त्याच्याबरोबर मस्त झाले.
काप मस्त झाले.
दही आणि ही चटणी,
हम्म.
मिरचीची खोबऱ्याची चटणी.
असा उपास रोज धरायचा आहे का नाही?
रोज खाय भेटन चांगला चांगला.
भरपूर.
आम्ही उपासाची थाळी बनवतोय. रताळ्याचे काप आणि वरीचं भात. त्यासाठी रताळी धुवून घेतोय.
वरीच्या भातासाठी शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचंय. त्याच्या वरीच्या भातामध्ये टाकण्यासाठी त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून घेतोय आम्ही. ते काढून घ्यायचे कूट.
बोल.
रताळ्याचे काप करतोय आम्ही, त्यासाठी रताळी धुवून घेतली आणि आता किसून घ्यायचे.
एकदम पातळ काप करतेस ना?
हम्म.
दाखव बघू दे.
मोठी असली का जरा चांगली दिसतात, ते छोटे छोटे आहेत.
शेंगदाणे पाकडते शीतल. झाले ना पाकडून?
हा, स्वच्छ झाले. हे बघा, साली सगळ्या काढून घेऊन पाकडून घ्यायचे.
आता वाटायचे ते बारीक करायचे.
आता त्यांचा कूट करायचा.
ते तूप तापलं की त्याच्यात रताळ्याचे काप टाकून घ्यायचे.
शिजतात लगेच हे ना?
हो, लगेच शिजतात. शिजतात लगेच ते पाच मिनिटात.
पातळ कापलेस ना चांगले.
हम्म.
आता झाकण मारणार काय वर?
पहिलं गूळ टाकायचं आणि मग झाकण मारायचं. पहिला गूळ टाकून घ्यायचं, जरासं हे हल परतून घ्यायचे रताळ्याचे काप, नंतर गूळ टाकायचा आणि मग झाकण मारायचं जरासं थोडा वेळासाठी. नेहमी नेहमी खिचडी खाता ना, त्यापेक्षा हे वेगळं करून बघा आणि खाऊन बघा. रताळ्याचे काप आता परतून झालेत, आता त्याच्यात गु-, गूळ टाकून घ्यायचा. किसून घेतलाय तो टाकून घ्यायचा, म्हणजे गोड होतात जरासे. गुळाचं पाणी सुटेल त्याच्यात ते शिजतील.
झाकण मारणार का ह्याच्यावर?
हम्म. जाळ कमी करायचा आणि झाकण मारून घ्यायचं.
मध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे कुटून घेतोय आणि तिकडे चटणीसाठी हिरव्या चटणीची तयारी चालली हिरव्या मिरच्यांची.
आई मिरच्या तोडते आणि आरती
हा, आरती वहिनी खोबराचे तुकडे करते. पाच मिनिटं झालेत आता शिजत टाकलेला. आता परत एकदा झाकण काढून हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस टाकायचंय.
चांगलं पाणी सुटलंय ना?
हा,
हम्म.
हम्म, मस्त शिजलेत. बघ जरा शिजत आलेत काय? झालेत नरम आहे ना? हम्म, शिजलेत.
शिजले.
आता काय काप हे टाकलं खोबरं की अजून पाच मिनिटं शिजवशील काय अजून?
हो.
जाळ कमी केलाय ना एकदम?
हम्म.
आता आपण खोबरं किसलेलं त्याच्यामध्ये टाकणार आणि एकच वाफ घेणार, कारण की रताळी आधीच शिजलेली आहेत. आणि मग काढून घ्यायचं.
मस्त आलाय कलर ना? आता झाकण ठेवशील काय परत?
नाही, झाकण नाही आता ठेवायचं, जरासं ठेवायचं असंच पाच मिनिटं.
शिजले.
चुलीवरच शिजलेत ते आता.
दोन नारळ घेतलेत बारीक चिरून आणि मिरची घेतले उपासासाठी, ते चटणी बनवायची त्याची, नारळाची मिरचीची. ह्याच्यात लसूण बिसून काय टाकायची नाही, उपासासाठी आहे.
आता भाताची तयारी चालली आहे, त्याच्यासाठी फोडणीला तेल तापवायचं आणि नंतर त्याच्यात जिरं टाकायचं.
जिरं
जिरं तडतडलं चांगलं की ओली मिरची टाकून घ्यायची फोडणीला. मिरच्या चांगल्या लाल झाल्यात, आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. उपवासाचा भात आहे ना, म्हणून त्याच्यात जास्तीचं काही टाकायचं नाही, फक्त ओली मिरची, जिरं आणि खोबरं एवढंच टाकायचं आणि शेंगदाणे.
आणि गरम करून पाणी घ्यायचं, ओतायचं.
आता तेलामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आणि पाणी आधीच उकळून घेतलेलं आहे, नंतर तो पाणी टाकून घ्यायचं आहे.
वरीचे तांदूळ आहेत ना हे?
वरी.
वरीचे तांदूळ. हा
उपासाचा भात बनतोय.
हा, तेलामध्ये चांगले परतून घेतलेत. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि नंतर जो गरम पाणी उकळलेला आहे तो टाकायचा आहे.
आता याला झाकण ठेवून शिजवणार काय?
हो, हा, उपम्यासारखा होईल सळसळीत.
उपम्यासारखा होईल ना हा सळसळीत. आणि रताळ्याचे काप
काप आणि खोबऱ्याची चटणी, दही.
आणि दही. उपास आहे का काय पंगत आहे ते बघा आता.
भात शिजत आला. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण का चटणीमध्ये पण मीठ आहे, त्या अंदाजाने भातामध्ये टाकून घ्यायचं. हे उपवासाचं मीठ टाकलेलं आहे, गुलाबी.
फुललाय भात ना?
हो, चटणी वाटून झाले. आता वरून मीठ टाकून घ्यायचंय आणि मस्त नव्हतं टाकलं.
वाटताना मीठ नव्हतं टाकलं.
वरीचा भात तयार झालाय, आता खाऊन घ्यायचं.
आता रताळ्याची काप त्याच्याबरोबर मस्त झाले.
काप मस्त झालेत. आणि ही गोड दही आणि
ही दही आणि ही चटणी,
हम्म
मिरचीची खोबऱ्याची चटणी.
असा उपास रोज धरायचा आहे का नाही?
रोज खाय भेटन चांगला चांगला.
भरपूर. आज आरती वाढते, माणूस बदललाय.
चटणी साईडला ठेवू ना.
भात थोडा दे
कडेला सोड चटणी आणि थोडीशी काप सोड एका बाजूला.
भातावरच. तिला दे, तुम्हाला घ्या भरून.
एवढंच आहे.
नाही खाणार ती, थोडस ह्याच्यात घ्या तुम्हाला.
नको
मग तिला थोडंसं दे वेगळं काढून,
आलीस कशाला इथं? जा तिकडं बस.
धरे ना, चटणी दे तुला.
ते पाणी इकडे.
त्याला पण ठेवा रे.
मस्त आहे, छान आहे, मस्त छान झालं.
चांगलं झालंय? आई खाल्लंस काय का?
हा खातोय.
चटणी दे, चटणी.
पान गरम झालंय.
खाऊन बघ शिल्पा, बरोबर आहे एकदम?
चांगल्या झाल्या. हो, बरोबर आहे.
मीठ बीट बरोबर आहे ना? रताळ्याचे काप खा कुणीतरी. आरती खा रताळ्याचा काप, बघू दे मला. चांगलं झालंय काय?
हो, चांगलं झालं.
साबुदाण्याची खिचडी खाण्यापेक्षा आज आम्ही काहीतरी वेगळं करून बघतोय. हिचा खरोखरचा उपवास आहे आज, ती खाते उपवासाला.
मस्त.
शीतल खाल्लंस काय ग? चांगलं झालंय?
मस्त झालं एकदम. काहीतरी नवीन पदार्थ.
हम्म.
रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळा येतो ना, म्हणून हे काहीतरी नवीन.
नवीन करा.
उपवासाला महाशिवरात्रीच्या हे करून बघा, आहे का नाही?
हम्म.
आणि सांगा आम्हाला कमेंट करून चांगलं झालंय काय. चला.
उपवासाच्या नावाने खाऊन घेतोय आम्ही. पार्टीच झाली एक प्रकारची. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजून जर केला नसेल तर.